sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
सो तुषार, आपल्या ह्या ख्रिसमस स्पेशल वीकमध्ये आज कोणती स्पेशल रेसिपी पाहायला मिळणार आहे?
क्रिसमस स्पेशल म्हटलं ना की केक, मफिन्स या सगळ्या गोष्टी येतात, पण मॉकटेल पण पाहिजेच ना.
हो, अगदी पार्टी म्हटली की हवीच.
<laughs> मी आज स्पेशल मॉकटेल रेसिपी दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे watermelon mint mojito.
<laughs> Wow, watermelon mint mojito हे मॉकटेल आता आपण पाहणार आहोत. आम्ही तयारी करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: तुकडे केलेले कलिंगण एक वाटी, पुदिन्याची पानं आवश्यकतेनुसार, क्रश्ड आईस एक वाटी, सोडा आवश्यकतेनुसार, वॉटरमेलन स्कूप बॉल आवश्यकतेनुसार.
Watermelon mint mojito लागणारं सगळं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. तयारी मस्तपैकी झालेली आहे. शेफ, आपण सुरुवात करूयात.
मिक्सरचं भांडं दे. वॉटरमेलनचे आपण पीसेस करून घेतलेले आहेत. सो कलिंगड ज्यूस तयार करून घ्यायचं आहे आपल्याला.
ओके.
वॉटरमेलन ज्यूस तयार आहे. आपण आता मॉकटेल करायचं आहे. सो स्पेशली मी ग्लास नाही आणला आहे, मी मुद्दामून तो जार आणला आहे.
हां, Yes,
It's a mocktail jar. आणि आत्ताची फॅशन आहे, ट्रेंड आहे खरं तर अशा ग्लासमध्ये मॉकटेल सर्व करायची.
हो, <laughs> राईट.
क्रश्ड आईस, बेसला आपण क्रश्ड आईस घालणार आहोत पूर्ण. पूर्ण जो बेसचा लेअर आहे ना तो कम्प्लिटली आपल्याला क्रश्ड आईसनी भरायचा आहे. चिल्ड असं हे मॉकटेल आहे.
ॲक्च्युली
आता ह्याच्यावरती आपल्याला जे आपण वॉटरमेलन ज्यूस तयार करून घेतलं आहे ते पोर करूया. मिंट लीव्स, पुदिन्याची पानं, त्याचा पण एक कम्प्लिटली लेअर झाला पाहिजे.
ही ॲक्च्युली पुदिन्याची पानं टाकल्यामुळे एक वेगळाच स्वाद येणार आहे त्याच्यावर, आहे ना?
मिंट फ्लेवर जो आहे ना तो अप्रतिम लागतो आणि मस्त मजा येते.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
येस. आणि आता सोडा.
हम्म.
वॉटरमेलनचे मी असे स्कूप जे असतात, नॉर्मल आपल्याला स्कूप मिळतात अवेलेबल, त्या स्कूपनी मी असे बॉल्स तयार करून घेतलेत वॉटरमेलनचे.
हो, ओके,
ते याच्यात फक्त सोडायचे.
सोडायचे.
फक्त हा जार पण मस्तपैकी थोडासा त्याला एक मिंट फ्लेवर येण्यासाठी थोडा शेक करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपलं watermelon mint mojito तयार.
ग्रेट. आपल्याकडे कोणी पाहुणे आले, पार्टी टाईम असला आणि आता तर ख्रिसमसमध्ये पार्टी टाईम असणारच आहे, तेव्हा हे मोजिटो कसलं उत्तम आहे.
घरच्या घरी हेल्दी, कारण फ्रूट्स खाल्ले जातात. बेसिकली काय होतं की तो जो आईस क्रश्ड आहे, या दिवसांमध्ये आपण म्हणतो ना थंडीचे दिवस आहेत, <laughs> पण आपल्याला थंड खायला खूप आवडतं.
हो, आवडतं.
सो हा एक बेस्ट पर्याय आहे की आपण मस्तपैकी watermelon mint mojito करू शकतो.
राईट, येस, नक्कीच. आवडलं असेल ना तुम्हाला हे मॉकटेल? मला हे पटकन टेस्ट करून बघायचं आहे, पण त्याआधी तुम्ही पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: तुकडे केलेले कलिंगण एक वाटी, पुदिन्याची पानं आवश्यकतेनुसार, क्रश्ड आईस एक वाटी, सोडा आवश्यकतेनुसार, वॉटरमेलन स्कूप बॉल आवश्यकतेनुसार. कृती: प्रथम एका मिक्सरच्या भांड्यात तुकडे केलेलं कलिंगण घेऊन त्याचा ज्यूस तयार करा. आता मॉकटेल जारमध्ये क्रश्ड आईसचा बेस बनवून त्यात कलिंगडचा ज्यूस, पुदिन्याची पानं, सोडा आणि वॉटरमेलन स्कूप घालून फ्लेवर येण्यासाठी मॉकटेल जार शेक करा. अशा प्रकारे watermelon mint mojito तयार.
Watermelon mint mojito mocktail तयार आहे. शेफ, आज मी तुम्हाला हे सर्व करणार आहे.
वा, <laughs> thank you.
Yes, मस्तच. ख्रिसमस पार्टीला आपण आत्तापासूनच सुरुवात केलेली आहे. सो हे जे काही मॉकटेल तुम्ही बनवलेलं आहे, वॉटरमेलन आणि मिंट या दोघांचा स्वाद अप्रतिम लागतोय आणि मी जाम एन्जॉय करते हे.
म्हणजे आपण एन्जॉय करतोय हे मॉकटेल पी पिऊन मला असं वाटतंय प्रेक्षक साहित्य आणि कृती लिहून ऑलरेडी त्यांनी पण रेसिपी करण्यासाठी आज तयारी चालू केलेली असेल. म्हणजे इमिजिएटली वॉटरमेलन डिमांड झालेला असणार फोन करून की अहो येताना जरा कलिंगड घेऊन या, हा वॉटरमेलन पाहिजे कारण आज मॉकटेल करणार आहोत आपण घरी.
येस, अगदी अगदी अगदी. Yes yes, thank you so much chef, इतकं छान मॉकटेल ड्रिंक आम्हाला सर्व केल्याबद्दल.
Thank you.
काय मग मंडळी, आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील तर त्या नक्की तयार करा आणि त्या कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात सुगरणच्या ख्रिसमस स्पेशल भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरण. नमस्कार.